आप देख रहे हैं न्यूज 58, सच के साथ आवाज जनता की.
सोलापूर मंगळवेढा महामार्गावर भरधाव पिकअपने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. हा अपघात मंगळवारी रात्री सुमारे 8च्या सुमारास बेगमपूर, तालुका मोहोळ गावाजवळ घडला. धडकेनंतर दुचाकी काही अंतर फरफटत गेल्याने अपघाताची तीव्रता वाढली. या अपघातात बोराळे, तालुका मंगळवेढा येथील योगेश प्रकाश शहा, वय 35, यांचा जागीच मृत्यू झाला, तर चंद्रकांत चन्नगोंडा पाटील, वय 60, हे गंभीर जखमी झाले आहेत. दोघेही कामानिमित्त दुचाकीवरून बेगमपूरकडे गेले होते आणि काम आटपून गावी परतत असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. घटनेची माहिती मिळताच कामती पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच योगेश शहा यांचा मृत्यू झाला. चंद्रकांत पाटील यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार अपघातातील पिकअप वाहनाचा क्रमांक MH 45 AX 4519 असून दुचाकीचा क्रमांक MH 12 WM 8444 आहे. अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी सुमारे अर्धा तास महामार्ग रोखून धरला. वारंवार अपघात होत असल्याने रस्ते सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. पोलिसांनी ग्रामस्थांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत केली.